सभापती महोदय, भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षानिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवाची वाटचाल या विषयावर सभापती महोदय, या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये माझ्यासारख्या सामान्य शेतकरी शिक्षकाच्या मुलाला बोलण्याची संधी मिळणं, सभापती महोदय, हे बोधिसत्व महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे झालं. सभापती महोदय, माझ्यासाठी, व्यक्तिगत माझ्यासाठी संविधानावर बोलणं म्हणजे केवळ भाषण नाही, तर सभापती महोदय, ही एक शब्दब्रह्माची उपासना आहे असं माझं मत आहे. एक सामान्य शेतकरी, एक सामान्य शिक्षकाचा मुलगा ज्यावेळेस या सर्वोच्च सभागृहामध्ये संविधानावर बोलतो, त्यावेळेस सभापती मला नेहमीच असं वाटतं ही सगळ्यात मोठी शक्ती जर कुठल्या विषयाची असेल तर ती संविधानाची आहे. सभापती महोदय, या संविधानावर जगभरातल्या कित्येक विद्वानांनी रिसर्च केलाय आणि त्याही पेक्षा जास्त देशातल्या सामान्य जनतेचं हे श्रद्धेचं केंद्र आहे. मला बरेच वेळा असं वाटतं सभापती महोदय की हे संविधान पवित्र आहे, प्रातस्मरणीय आहे. याचं सगळ्यात मोठं कारण जर कुठलं असेल तर श्रद्धेय आंबेडकरांनी या संविधानाचा केंद्रबिंदू सामान्य माणूस घेतलाय. मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकरांना भारत आणि भारतातला सामान्य माणूस या दोन्ही विषयाचा जबरदस्त अभ्यास होता. या संविधानामधले जे चित्र आहेत ज्याचा उल्लेख बरेच सदस्यांनी केला, भगवान गौतम बुद्धांचं चित्र आहे, भगवान महावीरांचं चित्र आहे, राजा विक्रमादित्यांचं चित्र आहे, छत्रपती शिवरायांचं चित्र आहे. हे चित्राची जी मांडणी या संविधानामध्ये केली याचा अर्थच असा की सभापती महोदय, श्रद्धेय बाबासाहेबांना ही अनादि भरतभू, ही अनादि संस्कृती याची पूर्ण कल्पना होती, अभ्यास होता, याची जाण होती. सभापती महोदय, या भारतावरती ग्रीकांनी आक्रमण केलं. आपल्याला माहिती आहे की ग्रीक हूण शक यवन टूटते ते भूमि पर, हारते ते हौसले पंच नदी के तीर पर, पता नहीं कहाँ आए वे अतीत में समा गए, काल के प्रवाह में निष्क वो मिटा गए. सभापती महोदय, अल्लामा इकबालांनी सुद्धा म्हटलं की यूनान मिस्र रोमा सब मिट गए जहां से, कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारी. हा जो भारत आहे, ही जी भरतभूमी आहे, या भरतभूमीची जी संस्कृती आहे याचा पूर्ण अभ्यास श्रद्धेय आंबेडकरांमध्ये होता. सभापती महोदय, इंग्रजांच्या कालावधीमध्ये कोण लढलं? भगतसिंग लढले, बटुकेश्वर दत्त लढलेत, स्वातंत्र्यवीर सावरकर लढलेत, महात्मा गांधी लढलेत. कोण होते? कुठल्या राजाच्या पोटी जन्माला आले होते? इंग्रजांच्या विरोधातला लढा सभापती महोदय काही राजांनी लढला, पण प्रामुख्याने लढले ते या देशातले सामान्य माणसं. आणि सभापती महोदय, हा सामान्य माणसातले जे स्पंदन आहेत हे या संविधानामध्ये आलेला आपल्याला दिसतील. यथा राजा तथा प्रजा, ते यथा प्रजा तथा राजा, हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे सभापती महोदय, हे ट्रान्सफॉर्मेशनचा जो केंद्रबिंदू आहे, जो आधार आहे, तो सभापती महोदय हे संविधान आहे. त्या दिवशी भाईंनी याचा उल्लेख केला. मी खरं तर भाईंच्या भाषणामध्ये नंतर ते शोधत बसलो होतो. ते असं म्हणाले की या संविधानाची सुरुवात we the पीपलनी आहे. आणि त्यांच्या भाषणानंतर मी खरंच शोधत होतो की या विषयाची मांडणी भाई नंतर करतील, पण दुर्दैवाने केवळ इथेच ते थांबले. मलाही या विषयात राजकारणात जायचं नाही, पण आम्ही सभापतीमध्ये यासारखा संस्कार असूच शकत नाही. नाहीतर I am a king, my wife is queen, my son is prince, my house is kingdom, याच्या पलीकडे जाऊन या संविधानामध्ये वीची चा संस्कार दिला सभापती महोदय. आणि या संस्कारामधलं जर खरं या संविधानातलं गमक जर शोधायचं असेल तर ते अधिकारामध्ये सभापती महोदय नाही मिळत. कालपासनं मी सगळ्या सदस्यांची चर्चा ऐकत होतो. सभापती महोदय, चांगली चर्चा झाली, पण या संविधानावर चर्चा करताना जवळपास सगळ्या जणांनी जो उल्लेख केला तो राईटचा केला, अधिकाराचा केला. Right to speak, right to information, right to education, right to express. सभापती महोदय, राईटची चर्चा केलीच पाहिजे, करावीच लागेल. पण मला बरेच वेळा असं वाटतं या संविधानामध्ये समाजामध्ये अधिकाराच्या बरोबरीने जर खरी चर्चा करायची असेल तर या संविधानातल्या कलम 51A ची केली पाहिजे. सभापतीमध्ये आपल्या समाजामध्ये प्रचंड मोठी मान्यता आहे की वडिलांच्या कर्तव्यामध्ये मुलाचा अधिकार असतो, मुलाच्या कर्तव्यामध्ये वडिलांचा अधिकार असतो, राज्यकर्त्यांच्या कर्तव्यामध्ये जनतेचा अधिकार असतो आणि जनतेच्या कर्तव्यामध्ये राज्यकर्त्यांचा अधिकार असतो. सभापती महोदय, या संविधानाची खरी चर्चा या सभागृहामध्ये जर व्हायची असेल तर ती अधिकारांच्या सोबत कर्तव्याची सुद्धा व्हायला पाहिजे. बरेच वेळा केवळ अधिकाराची चर्चा दुर्दैवाने सभापतीमध्ये ज्यावेळेस होते त्यावेळेस मग अधिकार, अधिकारी असं वातावरण निर्माण होतं. आणि मग बरेच वेळा मी हे बघितलंय की मग केवळ FILE ची चर्चा होते सभापतीमध्ये, LIFE ची होत नाही. जर या संविधानामध्ये राईट टू स्पीक त्याचा जर अधिकार असेल तर हा अधिकार मिळाल्यानंतर जे कर्तव्य निर्माण होतं त्याचं काय? सभापती महोदय, मी 2 वर्षापूर्वी या सभागृहामध्ये आलो. राईट टू स्पीक याचं खुलं स्वातंत्र्य मी 2 वर्ष इथे बघतोय.
सभापती महोदय, राईट टू स्पीकचा अधिकार ज्यावेळेस मिळतो त्यावेळेस सगळ्यात जास्त जबाबदारी या सभागृहातल्या सदस्यांची असते. मला पहिलं अधिवेशन सभापती महोदय आठवतं ज्यावेळेस तुम्ही सभापती होत्या, ज्यावेळेस दोन मंत्र्यांनी याचं उत्तर दिलं की सभागृहामध्ये सांगितल्या गेलेली इन्फॉर्मेशन ही सत्य आहे असं मानून आम्ही कारवाई करू. सभापती महोदय, मला असं वाटतं यावेळेस याची जबाबदारी जास्त वाढते. आणि याच संविधानामध्ये सातवं कर्तव्य सांगितलं आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावाद आणि चौकशी भावना विकसित करणे. सभापती महोदय, अधिकार मिळालाय सत्य मांडण्याचा, पण ते सत्य तथ्याच्या आधारावर मांडावं लागेल आणि त्याही पेक्षा जास्त सभापती महोदय, सभागृहातलं सत्य हे पथ्य पाळून मांडावं लागेल. आपण जेव्हा सत्य मांडतो तेव्हा समाजावर त्याचा काय परिणाम होतो ही सगळ्यात जास्त जबाबदारी सभापती महोदय, जो राईट टू स्पीकचा आपल्याला जेव्हा अधिकार मिळतो तेव्हा कर्तव्याचा सुद्धा जाणीव ठेवत आपल्याला याचा सभापती महोदय विचार करावा लागेल. सभापती महोदय, आजकाल राईट टू इन्फॉर्मेशनची फार चर्चा आहे, फार मोठं शस्त्र आहे. बोधिसत्व महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी केवढी मोठी शक्ती दिली आहे राईट टू इन्फॉर्मेशन. पण सभापती महोदय, राईट टू इन्फॉर्मेशनचा अधिकार मिळाल्यानंतर जी माहिती मिळते त्या माहितीचा आपण करतो काय? सत्सद विवेक बुद्धीने त्या माहितीकडे आपण बघतो काय? कारण याच संविधानामध्ये सभापती महोदय 8व्या नंबरचं जे कर्तव्य आहे त्यात वैयक्तिक सामूहिक क्रिया कलमांमध्ये उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करणे असं कर्तव्य आहे. सभापती महोदय, मला बरेच वेळा असं वाटतं की जोपर्यंत मिळालेल्या अधिकाराची जाणीव ही विवेकनिष्ठ होणार नाही आणि त्याच्या आधारावर आपण कर्तव्य समजून घेणार नाही तोपर्यंत त्या अधिकाराचा योग्य वापर सभापतीमध्ये होणार नाही. सभापती महोदय, या संविधानामध्ये एक कर्तव्य आहे ते पर्यावरणासंबंधातलं आहे. आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतो सभापती महोदय, या महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री परमिशन मागायची त्यांचा अधिकार आहे, त्यांना ती परवानगी मिळते, पण ऍसिड युक्त पाणी नद्यांमध्ये सोडलं नाही पाहिजे असा उल्लेख या संविधानामध्ये आहे. पण दुर्दैवाने अधिकार प्राप्त झालाय सभापती महोदय, पण कर्तव्याची चर्चाच झाली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या संविधानामध्ये सभापती महोदय कर्तव्यांच्या ज्या जबाबदारींचे उल्लेख केले आहेत त्याच्यामध्ये स्वतः बोधिसत्व महामानव भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी संविधानातल्या शेवटच्या भाषणात म्हटलं होतं की आपण विसंगतीच्या जीवनात प्रवेश करत आहोत, केवळ मूलभूत कर्तव्यांचे पालनच ही विसंगती संपवू शकते. यामुळे मूलभूत कर्तव्य सर्वांच्या मनात रुजवणे हे गरजेचे आहे असे मला वाटते. सभापती महोदय, सर्वोच्च न्यायालयाच्या रंगनाथ मिश्रा यांनी 2003च्या निकालात असं म्हटलं होतं की मूलभूत कर्तव्य केवळ कायदेशीर निर्बंधाद्वारेच नव्हे तर सामाजिक निर्बंधाद्वारे देखील लागू केली पाहिजे.
सभापती महोदय, एम्स विद्यार्थी संघ विरुद्ध एम्स 2001च्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले होते की मूलभूत कर्तव्ये मूलभूत हक्कां इतकीच महत्वाची आहे. पण सभापती महोदय, मला बरेच वेळा असं जाणवतं की केवळ अर्धी अधिकाराची चर्चा होते, पाहिजे त्या प्रमाणामध्ये कर्तव्यांची चर्चा होत नाही. सभापती महोदय, मला विनंती करायची आहे सभागृहातल्या लोकांना आणि बाहेरच्या संविधानावर चिंता व्यक्त करणाऱ्या, श्रद्धा ठेवणाऱ्या लोकांना, अधिकाराची चर्चा एवढीच केली पाहिजे जेवढी कर्तव्याची करता येईल. सभापती महोदय, मला तर बरेच वेळा असं वाटतं की कदाचित घटनेने दिलेल्या अधिकारापेक्षा जास्त आता समाजामध्ये कर्तव्याची चर्चा जास्त केली पाहिजे असं मला वाटतं. सभापती महोदय, अधिकार हा माणसाची स्वाभाविक प्रकृती आहे, स्वाभाविक प्रवृत्ती आहे, पण कर्तव्याला सभापती महोदय संस्कार आणि शिकवणीची जोड द्यावी लागते. जोपर्यंत समाजामध्ये कर्तव्याचा संस्कार दिला जाणार नाही, शिकवण दिल्या जाणार नाही, तोपर्यंत अधिकार कसा वापरला पाहिजे याची जाणीव निर्माण होणार नाही. म्हणून सभापती महोदय, माझ्या एक दोन तीन छोट्या सूचना आहेत. जोपर्यंत संविधानाला करिक्युलम मोडमध्ये सभापती महोदय आपण आणणार नाही, तोपर्यंत KG to PG या प्रवासामध्ये संविधान कसं बघितलं पाहिजे, संविधान कसं वाचलं पाहिजे, संविधान कसं समजलं पाहिजे, आपल्या रोजच्या जीवनामध्ये संविधानाचा काय अर्थ आहे, त्यासाठी म्हणून माझी विनंती सरकारला अशी आहे की या संविधानाला करिक्युलममध्ये, अभ्यासक्रमाच्या पॅटर्नमध्ये आणलं पाहिजे. सभापती महोदय, परंपरागत संवादाची माध्यम आहेत. या समाजामध्ये एखादा विषय शेवटपर्यंत जर पोहोचवायचा असेल तर जी परंपरागत माध्यम आहे ती माध्यमांचा वापर सरकारच्या माध्यमातून केला गेला पाहिजे. सभापती महोदय, आपली भारुड आहेत, आपली कीर्तन आहेत, आपले संगोष्ठी आहेत, अशा सगळ्या विषयामध्ये एक मोठं अभियान महाराष्ट्रामध्ये केलं पाहिजे, जेणेकरून संविधानाची व्यवस्थित माहिती शेवटपर्यंत जाईल. सभापती महोदय, पुणे येथे एक शीतल यशोधरा म्हणून एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने संविधानाच्या संबंधामध्ये फार छोटे छोटे गाणे रचले आहेत लहान लहान मुलांसाठी. मी एक वेळेस पुण्यामध्ये गेलो असताना ते मी ऐकलं. समतेच्या बंगल्याला न्यायाचं दार, असावा सुंदर समतेचा बंगला, स्वातंत्र्य पाहुनी आनंद होईल फार. छोटा विषय सभापती महोदय, पण सामान्यांमध्ये रुजवायचं असेल तसे प्रयोग सभापतीमध्ये करावा लागेल. संविधान संवादकांची निर्मिती सुद्धा या नंतरच्या काळात सभापती महोदय करावे लागेल. मी ठरवलं होतं सभापती महोदय, या विषयात राजकीय वक्तव्य करू नये, पण बरेच वेळा एखाद्या विषयात राजकीय कॉमेंट केली की त्याच्या उत्तर तरी काही प्रमाणात घ्यावंच लागतं. सभापती महोदय, परवा काल मी आदरणीय भाईंचं भाषण ऐकत होतो. आज भाई खरं तर सभागृहात हवे होते. अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत. त्यांच्या पूर्ण भाषणामध्ये सभापती महोदय ते 7-8 वेळा असं म्हणाले की मला तर खरं राजकीय या विषयात बोलायचं नाही, आणि हे वाक्य झाल्यानंतर प्रत्येक 3 मिनिटं ते राजकारणामध्ये बोललेले आहेत. पण सभापती महोदय, मला बाकी त्यांच्या याच्यावर काही म्हणायचं नाही, आम्ही सगळे शिकतो त्यांच्यापासून. पण सभापती महोदय, एक मुद्दा मात्र मी आवर्जून त्यांचा सांगेन की ते त्यांच्या भाषणामध्ये 7 वेळा 2014ला स्वातंत्र्य, 2014ला स्वातंत्र्य मिळालं काय, हो 2014ला स्वातंत्र्य मिळालं काय. सभापती महोदय, त्यांची सुई अजून 2014लाच अडकलेली आहे. 14 गेलंय, त्याच्यानंतर 19 गेलंय, तर 24 गेलंय, आता 29 येईल. यांची सुई काही 14च्या पलीकडे जायला तयार नाही. आणि त्यामुळे सभापती महोदय, संविधान इतकं पवित्र आहे, इतकं जाज्वल्य आहे, ते इतकं दैदिप्यमान आहे की अशा विषयाच्या संबंधामध्ये कोणी कितीही नरेटिव्ह सेट करू देत, त्याचा परिणाम होणार नाही. म्हणून सभापती महोदय, माझ्या या विषयातल्या शेवटी माझे आवडते गीतकार आहे, त्यांच्या 4 ओळी सांगून मी थांबेन. आणि केवळ विरोधी पक्षांनाच नाही तर संविधान अशा विषयावर नकारार्थी बोलणाऱ्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही कितीही करा, तुम्ही कितीही लावा शक्ती, तुम्ही कितीही लावा शक्ती आणि तुम्ही कितीही लढवा युक्ती, तुम्ही करारे कितीही हल्ला, हाय मजबूत भीमाचा किल्ला. सभापती महोदय, हे संविधान, हे पवित्र संविधान, हे दैदिप्यमान संविधान, या संविधानाच्या आधारावर आपल्या जो विषयाची सुरुवात आहे की भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल ही जर यशस्वी जर करायची असेल तर सभापती महोदय, या समाजामध्ये अधिकाराच्या बरोबरीने कर्तव्याची चर्चा करण्याची आवश्यकता आहे. आणि प्रामुख्याने सभागृहातले नेते, प्रामुख्याने राज्यकर्ते या सगळ्यांनी अधिकाराच्या बरोबरीने कर्तव्याची चर्चा करावी, कर्तव्याची चिंता करावी अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला संविधानावर बोलण्याची संधी श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांच्या या गोष्टीमुळे मिळाली, त्यामुळे त्यांचे विनम्र आभार मानतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.